वज्रलेपनाचं काम पूर्ण झाल्यानंतर शिवयोग समाधीवरील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन लिंग तसंच श्री सिद्धरामेश्वर लिंग भक्तगणांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं.
श्री सार्वभौम शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोग समाधीवरील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन लिंग तसंच सिद्धरामेश्वर लिंग योगीनाथ अर्थात योगीनाथ लिंगास मागच्या आठवड्यात कांतिलेपन म्हणजेच वज्रलेपन करण्याचं काम सुरू होतं, ते पूर्ण झालं असून यानिमित्त रुद्राभिषेक, मंत्रघोष, महाआरती करून जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी आणि पुरोहितांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन हे लिंग भक्तगणांना दर्शनासाठी खुले करण्यात आले.
मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम विश्वेशदासाय विश्वादिबीजाय श्री विश्ववन्द्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम वृंदावन्द्याय मंगलम वरचरणीति बोधाय मंगलम गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय परिभूतदेहाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम भवमूलभंगाय मंगलम शिव शिवलिंग संघाय मंगलम.
याचा भक्तगणांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थानचे अर्चक पुजारी, वहिवाटदार, समस्त हब्बू मंडळी यांच्या वतीनं करण्यात आलं.
भक्तांना पूजेसाठी व दर्शनासाठी दोन्ही लिंग पुन्हा खुले करण्यात आले आहेत. त्याकरता आज त्या लिंगात दोन्ही लिंगांची श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वाने त्या लिंगास आज 11 पुरोहितांकडून रुद्राभिषेक, पुजारींकडून पूजेने पुन्हा एकदा भक्तांना दर्शनासाठी व अभिषेकसाठी आजपासून खुलं कर.
कार्यक्रमात श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू, शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू तसंच हब्बू परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. वज्रलेपनाचं काम राजेश बोथेकर, फलटण, जिल्हा सातारा यांनी केलं.